पहा आपली रांगोळी तुळशीच्या लग्नाची. इथे तुळस आणि इथे विष्णू राहतील. इथे आपल्याला तुळशीचा पाट पहा, तुळशीचा पाट आणि इथे विष्णूचा पाट. आपल्याकडे विष्णू नाही आहेत, आपण शालीमार पण नाही आहे, विष्णू पण नाही आहे, पण त्यांच्या नावाने आपण इथे नारळ ठेवणार आहोत. साधी सिंपल रांगोळी, फार कामं असतात. घेतली आपली रांगोळी कशी तरी काढून. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये, आपली Mira Tai. आता आपण कुठे चाललो, चला मी तुम्हाला घेऊन जाते. आज तुळशी विवाह, त्या निमित्ताने आपल्याला हार करण्यासाठी मी फुलं तोडत आहे. आपल्याला हार करायचा तुळशीला आणि विष्णूला पण, म्हणून मी आपल्याला फुलं तोडत आहे. काय सुगंध दरवळतोय तुम्हाला सांगू इथे फुलं तोडताना, अप्रतिम. सेंटला काय करता, सेंट फेल. असला सेंट तर मी म्हणते अजून निघालाच नसेल, एवढा छान सुगंध येतोय ना मित्रांनो फार. हे सगळं ऐकण्याला आणि पाहण्याला फार फरक आहे बरं का. आवाज कसा येतो बघा झेंडूची फुलं तोडताना. तोडूशी वाटत नाही, पण आता काय करणार, आपल्याला हार करायचा आहे. आपल्याला आज तुळशी विवाह लावायचा आहे, आपल्याला आज पौर्णिमा आहे, शेवटचा दिवस, आणि आपल्याला आज वेळ आहे. इथे ना हे सगळं बाजूला करून एवढी जागा घेतलेली आहे. हे नारळाला जरा रिकामं केलं. आता आपण एवढ्याचा हार करूया आणि हार तयार झाला की मग लगेच पुन्हा दुसऱ्याला कमी पडलं तर पुन्हा अजून येऊया फुलं न्यायला. काही अजून मला वाटतं थोडीशी लाल पण फुलं मिक्स करते, बरीच फुलं निघतील हो. तिकडे काय फुलं स्वस्त असतात, 40-50 रुपये किलो दसऱ्याला दिवाळीला. आता इथे तर बाजारामध्ये क्वचित एवढं कोणी लक्ष देत नाही ना, प्रत्येकाकडे कामापुरतं असतं म्हणूनसाठी. तर ह्याच्यामध्ये ना थोडी मी लाल फुलं पण घेते मिक्स, टपोरे टपोरे चांगले. तर मी ही अशी लाल फुलं पण थोडी घेणार आहे. ही फुलं फार अप्रतिम आहेत, फार काही सांगून जातात. काय निसर्गाची किमया आहे का आपल्याकडे? असे रंग तयार होतात का? सेम असे रंग आपल्याला नाही ना तयार करता येणार. भरपूर आपण इकडची फुलं तोडली. ऊन ऊन फार आहे, नको वाटतं उन्हामध्ये, पण आता काय हे उन्हाचंच हे काम करायला बरं पडेल. आपल्याला नंतर वेळ पण मिळणार नाही आहे. एक एक करता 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 वेळ निघून जातो.
हे पहा, एवढी फुलं आणलेली आहेत आपल्याला. एवढी फुलं आणि एवढी पानं घेतली सीताफळाची आणि एवढी फुलांचा आपल्याला हार करायचा आहे. का रे मुन्नू भाई, का रे बाळा, का रे बाबू, हां का रे सोड्या, का का चल चल मांडीवर ये ये. हे बघा, हे मित्रांनो, हे झाड कसं आले बघा, कसं झाडाने मुळ्याच्या बघा फांद्या कसं घट्ट पकडून ठेवलं एकमेकाला. मध्येच हे कोणतं झाड आहे का झाड आहे मला पण नाही काय कळत. ह्याची पानं अशी आहेत, उंबराच्या मध्ये आलेलं आहे हे. आणि हे उंबरालाच हे असं लागलंय ग, पानांना फळं लागले ते कसं आहे. हार इथे ठेवलेले आहेत करून. आपल्या दिदीचं काम आता हे आपल्याला सगळं आवरायचं, घड्या मारायच्या. लग्नाला बघा कोण कोण पाहुणे आलेले आहेत.
कोण होते कोणी?
म्हणजे बांधायचं कसं हळू चालतं बसली ती.
हळू मग कडे थोडंसं पुढे घे.
ते बांधता कशाने आता?
काय आहे नाही पण.
नाही का कातोळ्याने बांधलं तरी होतच गोंधळ. लवर असं थोडं इकडे कर की जरा. तो बाहेर आहे ना बांड्या.
पंचपाळ उघड ना ताई. आता आपण आधी तुळशीला मेहंदी लावूया. तुळशीला मेहंदी लावूया आपण. चला 5 जणी सवाशणी मेहंदी लावा बायांनो, मेहंदी लावा मेहंदी.
वहिनी करावाच्या मोबाईलवर लगेच जमा.
मेहंदी काय करते ताई?
मेहंदी लावते.
अच्छा
वहिनी.
मित्रांनो, साडी कशी वाटली मला सांगा कमेंटमध्ये. हे पहा शर्ट पॅन्ट आहे बरं का, ह्याच्यामध्ये शर्ट पीस पण आहे, हे पहा. आणि ही साडी आहे आपली, साडी फार छान आहे बरं का.
रामकृष्ण हरी विठ्ठला.
हे पहा आपलं स्वस्तिक.
नाही इथं म्हणजे सरू.
किती छान वाटतं असं घे ना इकडे बघ ना ऐ.
हे पहा.
तांदूळ आणि सोनं थोडं.
आता काय नाही. आहेत बघ तांदूळ.
तिथं आहे ते तांदूळ त्या ह्याच्यात.
कळसाखाली येते.
नाही नाही, हे वाटीत आहे ते.
ठीक आहे वाटत.
हळद लावा, हळद लावा आता. मित्रांनो, हळदीचा कार्यक्रम होत आहे.
त्या वाटीची हळद तुळशीला.
बस तिथं बस. आहे की इथंच.
चला उठा ना आणि पटापट. बघा ह्यांचा धिंगाणा बघा, ह्या ननंद भाऊजया.
नानी लावला आम्हाला कसला बोलू काय आम्ही बोल हे आहे तिथं.
आरोग्य
बसलं मग आता काय करून
सौभाग्य.
ते घरात असल्यावर मग ते कालाव करते त्याला ते करून देतात.
नवरदेवाला पण लाव कुंकू.
तिथं ठेव की.
ठेव ना धर.
तुळशीत ठेव की.
जोडवी सोनाला घे ना, जोडवी बा, जोडवी तुळशीच्या ठेव, वट ठेव, तुळशीत टाक जोडवी.
तुळशीत तुळशीत ठेव. ती मला ये ते ठेव.
हे काढू.
ती मी नाही आणलं तसलं बरं का, पण नुसती मणी बांगड्या ती आरसा कांगवा बांगड्या
बांगड्या होत्या.
जोडवी आणि
आणखी तेवढ्या.
घाल एखाद्या बांगड्या. अगं तुळशीची फांदीत अडकून दे ना.
तिथं आहे.
नाही, तिने हात केलेत खाली.
ते उद्या मंगळसूत्र घाल.
आता काय? अजून?
आणि आता ओटी भर ना. हात लाव सरू, नाणी हात लाव, बाई हात लाव.
असंच ठेवू ना.
पाच वेळा असं असं कर. हां ठेवा. ओटीचं नाही ते विष्णूला इकडे.
आरसा राहिला ठेवायचा. घाल खायच्या.
विष्णूला हार स्पर्श कर असा.
गाठ पांढरा लावा ना.
हा आणि दे इकडे. आता हा हार तुळशीला घालायचा. घाल तुळशीला हार. आधी वरमाला.
तुझ्यासारखी नाही ना.
आता हा हार तुळशीला स्पर्श कर असा, मग तो विष्णूला अर्पण करायचा. स्पर्श कर तिला. हां आणि घाल सरू तिला हार.
काढून ठेवली रांगोळ काढून ठेवली.
हो
हा राहून दे, राहून दे.
रांधे रांधे आता
हा
हे आल्या
कुठं
एकमेकाला दोघांनी वरमाला घातलेले आहेत.
ते काढविलं रांगोळ काढली.
आता आता नवरदेवाचा मामा नवरदेवाला घेऊन या.
चला.
वर ठेव ना असं.
ह्याच्या टीवर आणून
बघा नवरदेवला घेऊन चाललेत मामा, आले इकडे लग्न लावायला.
इकडे पूर्वेला तोंड करायचं असतं. पूर्वेला तोंड कर, इकडे कर असं.
आले आपले नवरदेव. धरा अंतरपाठ.
बोला मम्मी.
चंद्र पण आलेले आहेत लग्नाला. स्वस्ती श्री सिंधू सरस्वती च यमुना नर्मदा सदा मंगलम शुभमंगल सावधान. चतुर्दश प्रतिदिने लग्नगती समीप नवरा वावरा गुह्ये ते मधुपर्क पूजन करा. अंतःपट दोघे करा लग बलन करणे कुर्यात सदा.
अहो थांबा ना.
Hello hello.
मित्रांनो, तुळशीचं लग्न पण झालं, जेवण पण झालं, सगळ्यांनी मी सगळ्या जेवण पण झालं, सगळं झालं. आणि मी सर्वांना सांगितलं आपापल्या घरी जाऊन पोटभर जेवा, लाजू नका, मागून खा. <laughs> तर असं सगळ्यांचं जेवण वगैरे झालेलं आहे, तुळशीचा विवाह पण झालेला आहे. तर स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमचे फार फार धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा आणि पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची.